आहे आज आम्ही घेतो तो श्वास आणि खातो तो घास हे आज बाबासाहेबांची देण आहे आणि आज बाबासाहेबांच्या कुटुंबाबद्दल जर आपल्याला चांगलं बोलता येत नाही तर वाईटही बोलू नका राजकारणामध्ये प्रत्येक माणूस हा स्वतःच्या फायद्यासाठी कुठल्या तरी पदावर पैसा किंवा प्रतिष्ठा या गोष्टीसाठी प्रत्येक पक्षामध्ये बौद्ध समाजाचा व्यक्ती आहे फक्त माझी तुम्हाला एवढी विनंती आहे की तुम्हाला जर बाबासाहेबांच्या संविधानाने हक्क हक्क दिलेला आहे बोलण्याचा वागण्याचा किंवा सगळ्या गोष्टीचा पण तुम्ही त्याचा वापर चांगल्या रीतीने करा तुम्ही कुणाकडून तरी पाकिट घेऊन आंबेडकर कुटुंबाला ट्रोल करू नका माझी विनंती आहे तुम्हाला कारण की सगळेच काही तुमच्यासारखे गद्दार दलाल नाही आहेत या समाजामध्ये कारण आंबेडकर कुटुंबामधला प्रत्येक सदस्य ही आमची अस्मिता आहे आणि त्या सदस्याबद्दल जर तुम्ही खालच्या भाषेमध्ये एकीरी भाषेमध्ये बोलत असाल तर कोणीही सहन करून घेणार नाही आज आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय पण त्यांना सांगितलं आहे तर याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे नुसता अर्ज द्यायला आम्ही आलेलो नाहीये एक महिना जेव्हा एवढ्या प्रतिष्ठित धरण्याबद्दल बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांना विश्व मानतो ज्यांनी भारतीय घटना लिहिलेली आहे अशा अशा घटनाकाराच्या कुटुंबाबद्दल बोलण्याचा आपल्याला अधिकारी नाही आणि आपली लायकी सुद्धा नाहीये म्हणून प्रत्येकाने आपापली लायकी बघूनच त्या कुटुंबाबद्दल बाळासाहेब असू दे अनुराज आंबेडकर असू दे किंवा भीमरावसाहेब आंबेडकर असू दे याच्याबद्दल बोललंच पाहिजे नाही पण आता काय करणार लोकांना त्याचे पैसे मिळत असतील किंवा पब्लिक सिटी स्टंड चमकण्याचा एक, सम, एक, एक हा जरिया झालेला आहे लोकांचं कसं आहे इथून पैसा घेऊन चमकायचं ते नाही जमलं तर एखाद्या नेत्याला जर ट्रोल केलं तर चमकायला मिळतं ही आजकालची फॅशन झालेली आहे म्हणून माझं सांगणं एवढं आहे आज आम्ही कोश्यावाई पोलीस स्टेशनला देखील एका फोनवर कल्याण मधले आणि उल्हासनगरचे कार्यकर्ते राहून आलेले आहेत बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आणि साहेब म्हणले तर सर्वांची अस्मिता आहे त्यामुळे या कुटुंबाबद्दल बोललेलं कुणीही सहन करून घेणार नाही प्रत्येकाने आपापल्या परीनं पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे निवेदन दिलेलं आहे या अर्जात आम्हाला सिनियर सांगितलंय सांगितले ताई आम्हाला एक दिवस द्या कीवडी बेलापूर मध्ये काय कारवाई झाली झाली की नाही झाली त्यांनी कुठपर्यंत याचा पाठपुरावा केला या सगळ्या